काय झालं कृष्णा? आईस्क्रीम आणली तर तू चाटू पुसू खायला लागला आ? तर मित्रांनो, फायनली मी पुण्यावरून आलोय आणि छोटीशी शॉपिंग केली आहे, जास्त मोठी नाही आहे. तर काय काय आणले, कोणासाठी काय आणले ते आता आपण बघूया. या ठिकाणी ताई बसली, पूजा आहे, आपले गुड्डे आहे, मनू आहे. तर मी लय कंटाळून आलोय, झोपलो होतो तर पोरांनी मला झोपेतनं उठवलं या. पप्पा काय, हा खोला, खोलो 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 खोलो. अभी काय काय इसमें आने है देखो. ताई खोलो. ताईसाठी एकच वस्तू आणली.
शिदुरी सोडल्यावर नाव कोण घ्यायचं?
पूजासाठी एक दोन वस्तू आणल्यात, कृष्णासाठी एक, पिहूसाठी लय आणल्या आता, सगळ्यात जास्त पिहूसाठी सँडलचे चार जोड आहेत सँडलचे.
आणि ही?
हा ही आयुर्वेदिक बाटली आणली जरा ते डोक्याची. ही एक ही पूजासाठी.
हा.
पूजासाठी थांब रे, एक एक काढू दे. नाही तात्या, ए ए गुंडाळ्या, थांब की जरा.
थांब कृष्णा थांब. ए, या की खाली.
तो ही एक, ही तो हा एक जोड पूजाचा, ही आईला आणलाय, ही आईला.
हा हा हा. आईला लहान पडन बहुतेक रे.
ही कपडे ना, ही पिहूला आणले आता डेली वापरण्यासाठी. माप पोरगी कोणाची आहे ही? ती होय, बायको कोणाची आहे? हा अगं मला वाटलं ह्याचे माप म्हणते तू.
नाही, पोरगी कोणाची?
ती माप कसं गवलं म्हणजे मला काय आहे का नाही काय दुसऱ्यांच्या बायाला आणतोय मी, मला माप नाही बसायला.
हे टॉप भारी आहे.
हा पिऊ <coughs> पिऊ
नाही, मापात झालं. थोडीशी कमी पडते है का नाही?
बघू बघू, नाही होत ते.
नाही ते होतंय.
अरे राईट बसलेला का तुझ्या उंचीला बरं आहे आपलं शूटिंग करताना खाली पाट नाही मांडावं लागायचा. हे पिवडीला वापरायला आणलेत कपडे.
अयो पिवल्या.
एक पिवडीला. अयो
हे छान आहे, आवडलं.
ही लय भारी ड्रेस आहे. पिहू
कसलं मस्त आलंय.
पिहू आता मुलींसारखी दिसणार. तिला केस ही करायसाठी हे आणले, पिवडीला तेल लावत जा.
केस कापायचे.
नको कापू केस, नाही कापायचे. हे ओके पिवडीलाच आणले.
कोण बघ ताय बघ कोणाच्या.
मोठं होईल काय ग पिवडीला?
नाही हे मामा.
हा नाही ना, आहे ना मापात.
हा.
थांब सांगतो बाबा.
छान आहे.
अजून एक ड्रेस आहे पिवडीचा. तो खो खो हा ड्रेस एक मस्त आहे बघ.
आवडलं.
धंदाडा तताडा धंदाडा तताडा.
ए, थांब,
कस काय कस काय कस काय. पिवडीची पर्स बघा केवढीशी.
कुठं आहे?
अयो.
अ पिवडीची पर्स केवढी. पिऊ तुला आणली.
तुझ्या माय.
पिवड्या, अय पिवड्या, अय इकडं बघ पिवड्या.
आईस्क्रीम खाल्ली तिने.
अय ताई इकडं बघ. यू पिवड्या इकडं बघ पिवड्या. Shopping shopping shopping.
थांब.
हे कोणाचं आहे?
हा, हे पिवला.
मला मला
आता हे हे उघड, हे कोणाचे सांगतो.
माझं.
आता ही आहे थांब, ही आहे दुर्गाचं. ही दुर्गाला आणलंय.
दुर्गाचं. आणि मला
ओके. ही आहे कृष्णाचं, ही कृष्णाचं आहे आणि ही ओमाचं आहे.
ही चड्डी कोणाची? आणि चड्डी कोणाची ती?
ही ओमाचं आहे असं, हे दुर्गाचं आहे आणि हे कृष्णाचं आहे.
नाही माझी.
ओके. तर ही ही एक बेल्ट माझा आहे.
पॅन्टी साईज आहे.
मला काय पुष्पाचा बेल्ट गवलाच नाही, अख्खा तुळशी पेटन, ड्रायव्हर पेटन, शनिवार पेठ पालती घातली. ओके. त्याच्यानंतर ही आहे पूजाचं. तिने टॉप सांगितलं होतं मला.
ए, अजून एक पिशवी राहिली याच्यात.
हा, वापरायला.
शेवटची पिशवी राहिली याच्यात.
थांब केला का? ओके, असे वापरायला सांगितले होते पूजानं. कसं चांगलं आहे का नाही? मस्त ना?
ही कोणाचं आहे बघा.
हां, ह्यातला एक घे तुला घ्यायचा
आत्याचं.
छान आहे.
असला तर.
हे आत्याचं.
ही एक हो, हा एक चांगला आहे बघ.
ही चड्डी आहे तुझी.
हम्म, छान आहे.
मस्त आहे का? लय भारी क्वालिटीला. आणि ही ही पिवडीला चार चाड्या
चड्डी.
हा, छोट्या छोट्या.
आणल्यात, ह्यातल्या दोन दुर्गाला देऊन टाक चाड्या. हो हां, दुर्गासाठी ही. आणि ही काय या ही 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 दोन सँडल आणल्यात, त्यातला वहिनीला एक आणि तुला एक.
छान.
तुला कुठला पसंत पडतोय बघ.
आई, ही वाला मम्मीला.
कुठला बघ बरं.
वाला.
माझ्या पण पायात बसणारच नाही.
सोन्यावाला. सोन्यावाला.
का का बारीक पण का मोठा?
बारीक.
अयो नाही, बसतोय की, बसतोय की.
ही बघ, घालून बघ बर. ही
काकीला तर बसणारच नाही.
हां, वहिनीला नाही का बसणार?
ही घालून बघ. ही घालून बघ.
नाही, ती तर बसणारच नाही तुला तुला.
हम्म.
हां हां,
वहिनीला बी नाही, त्यांचा बी पाय मोठा.
पूजाला बसन.
मोठा नाही बसतोय की. अरे ती थोडं थोडं होतं ढिले तर तुम्ही घालत परत.
बाबा,
हम्म, घातल्यावर होत.
हां हां, काय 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 ती
ही कोणाची बघ.
ती बसली का काय?
तुझं आहे.
ती बघा.
हम्म.
ओके.
याच्या असली बसलंय.
आणि हे हे गॉगल पुष्पाचा ठेव जरा तिकडं. हां पिवड्या, एवढं सारं आणलं, thank you बिंक्यू काय कोण म्हणायचं बिनायचं काय?
घालू का? घालू का याला शर्ट?
पिऊ thank you म्हण.
हो काही बसली राईट टाइमला.
कुठली ही तुला बसली का? ही आईला आणली आहे.
आईला मोठी बारकी होणार लय, बसणार नाही आईला.
नाही नाही, बसते आईला, बसते.
काय नाही.
चड्डी मग काढून
ओके.
छान आहे.
तर
वापस तिथे बसली.
अजून जास्त आणायला पाहिजे होतं ना सामान. एक दिवशी पूजालाच न्यायचं या शॉपिंगला मस्त पैकी.
बाबा, बाबा, याची पिन नाही निघत.
छान आहे. छान आहे हे.
छान आहेत ना हे सँडल?
हा.
मी घरी बघून येते पूर्ण.
हा ना. आईस्क्रीम खाल्लं का? आणि तुमच्यासाठी आईस्क्रीम.
तिला हळूहळू खाते.
ए, धर तुझी पर्स.
तू खाऊन टाकले का? कधीच खाऊन टाकले का?
पिलू जरा हे.
<laughs> म्हणाले आता लय मोठी दिसायला लागल्या.
मोठी
केवढीशी होती तू जेव्हा जन्मली होती ना, तेव्हा तू आठव्याच महिन्यात जन्मली होती. रेग्युलरली 9 महिने 9 दिवस असतात मुला मुलींना म्हणजे जन्मण्यासाठी. तर तू आठव्याच महिन्यात जन्मली होती आणि तुझी स्किन आहे ना जन्मली जन्मली अशी एकदम एकदम अशी होती तसल्या माकडाच्या पिल्लावणी. तुला माहिती का?
पातळ नाही.
नाही माहिती का? माकडाच्या पिल्लावणी होती, आम्हाला माहिती आहे आम्ही.
मी नांदायला हे आणि त्यावेळेस काही जास्त असं फिरून
अरे फसून बसलाय.
हा हा, ते कट करायचं त्या कात्रीने ना, फाडशी बिडशील, फाडशी बिडशील रे.
हे नाही का नाही? करणं.
ओके, मम्मी नाही का आली ग?
मम्मी
मम्मी तिकडे आहे.
इकडं नाही का आली?
नाही, आम्ही हॉस्पिटलवरून आलो.
अच्छा, म्हणजे इकडे येत नाही का मम्मी?
ते कोणाच चप्पल आहे?
येऊन गेले ताई.
काय किती आलते का?
आणि म्हणे मम्मी.
बर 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 बर.
आता
चला, बाकी काही नाही आहे. आणि हा माझा पॉवर बँक.
पिवळ्याचे कपडे लय भारी आहेत.
हा, पिवळीचीच लय भारी कपडे का.
करली का? दे एकदा शर्ट घालून.
पिऊ, तुला कुठं नेऊ? पिऊ उद्या आंघोळ केल्यावर कपडे घाला. बाबड माझं झोपेतनं उठलंय ग.
केस कमी कर तुझी.
केस नको कमी करा तिला, मी आता कट मारून आणतो चांगला तसला खतरनाक पैकी.
तीच की मग तीच व्यवस्थित केली.
हा, मी राधाला ड्रेस घ्यायला आतमध्ये शिरलो, तिला मला मापच कळ नाही म्हणून मी बावड्याला फोन केलता. बावड्याने फोनच उचलला नाही. मग ती दुकानात निघलो बाहेर, बाहेर आल्या बावड्याने फोन केला, कार फोन केला तर म्हणलं जाऊ द्या. मग परत पोरांना घेतली. शर्टावर शर्ट घातला का कृष्णा? एकदा गोव्याला गेलतो आपण, तुला कसं काय घेतला होता? I love my Goa. हा.
त्याचे कपडे घेऊन हे पिशव्यात ठेव ग.
चड्डा. हाफ चड्डी. जायचं जाऊन घालूया.
काय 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 काय? मी आता कुठं रात्रीच घालतो, उद्या घाल रे सकाळ. चला.
तुला कुठं?
गुड्डू, जेवण केलं का गुड्डू?
कुठे?
Eating, you eating?
No, I was not.
Not eating?
I have not do lunch.
I don't not lunch नसतं, डिनर असतं. <laughs> ए मनाली, you eat, you dinner?
No.
Why?
आणि का आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो.
English.
We are there in hospital, so that's why we are not eating.
Why then hospital, why that not at all?
Now we can go home, then after going home we can eat.
Okay, you go home, then after then eating.
Yes.
Okay. No, I also English. I also speak English.
Yes. Okay, speak.
Okay. What speak?
That's you speak, no? I will tell you to how to speak.
Eating, eating.
ए, चला.
Good night, good morning.
Good night.
Okay.
चल की खाली जेवायला.
कुठं? जेवण करून आलंय.
चल, भाकरी भाकरी मास ही केले तर.
नको.
चल.
तुला चडी आणली, तो म्हणला ना मला चडी आण एक.
कुठे या?
ए, बावड्याची चडी दाखव का.
चडी कुठे आहे माझी? आहे माझी ही होय.
चडी.
हा.
ही एम करताना घालू का? हे हातात घालू का? कुठं मुंडक्यातनं घालू का? हा, कसली आणली काय मागितलं चडी तर मुडक्यातनं बसा नाही, हातात नाही बसा नाही.
पायात पायात घाला. तो म्हणला मला चडी पाहिजे.
तिथनं ये आम्हाला चडी दे म्हणले वारके. कोणा कोणाला आणलं?
यांना आणले.
अवघड आहे. बरं चला जेवा, चला चला चला.
चला तर चला मित्रांनो, छोटी मोठी अशी शॉपिंग केली आहे. नेक्स्ट टाइम मोठी करूया.